हाय फ्रेंड्स, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि काही टिप्सही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. मी इथं 1 कप डाळ घेतलेली आहे, ती 2 तासापूर्वी छान अशी भिजत घातली होती धुवून. तर आपण कुकरमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये 2 ते 2.5 कप आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, छान कलर येतो. आणि 1 टीस्पून आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे, जेणेकरून छान अशी सॉफ्ट शिजल्या जाते आपली डाळ, म्हणून ऑइल ॲड करायचं. तर आता आपण मीडियम फ्लेमवरती आपल्याला याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कणिक मळून घेऊया. तर मी तर 2 कप कणिक घेतली आहे, गव्हाचं पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 2 टीस्पून ऑइल घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मग मिक्स झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. जशी रेग्युलर आपण चपातीला कणिक मळतो तशीच मळायची, पण थोडीशी सैलसर मळायची आहे. छान मळून झाल्यानंतर मग आपण याला 15 ते 20 मिनिट आपण रेस्ट करून देऊया. तोपर्यंत आपलं पुरणही छान असं शिजून झालेलं आहे. पुरण आपलं सॉफ्ट शिजलंच पाहिजे, नाही शिजलं तर आणखी एकदा डबल गॅसवर ठेवून पुन्हा शिजून घ्या. पण सॉफ्ट जर झालं नाही तर काय होतं, पुरणपोळी आपली फुगत नाही, म्हणून असं सॉफ्टच झालं पाहिजे. तर आपण एका ड्रेनरमध्ये काढून घेतलं आहे, चाळणीमध्ये. तर सर्व पाणी त्याच्यातलं ड्रेन करून घेतलेलं आहे. तर आता आपण एका पॅनमध्ये काढून घेऊया. आणि 1 कप डाळ आहे आपली, तर त्याच्यासाठी मी 0.75 कप गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही 1 कप घेऊ शकता. आमच्या घरामध्ये थोडंसं कमी गोड खाल्लं जातं, म्हणून मी 0.75 कप घेतला आहे गूळ. आणि आता आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे गूळ आणि डाळ. तर काय करायचं, सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवली तरी चालेल, पण नंतर मग लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला थोडंसं असं पाणी होईल आणि मग नंतर जरा जास्त पाणी झालं की ॲटोमॅटिक ते नंतर ॲब्झॉर्ब करते डाळ आपलं पाणी जे झालेलं असतं गुळाचं, गूळ मेल्ट झाल्यानंतर. तर पाहू शकता किती छान असतं, आता घट्टसर व्हायला लागलेलं आहे पुरण. तर हे चेक करताना मी तुम्हाला पुढे सांगणार आहे चेक कसं करायचं आपण, पुरण झालं कसं रेडी आपलं ते. तर एक स्पून घेतला आहे आणि स्पून याच्यामध्ये असा उभा करून पाहायचा, जर उभा राहिला तर म्हणायचं आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं जायफळ आपण किसून घेऊया, एक 1/4 टीस्पून तरी छान आणि फ्लेवर छान येतो जायफळचा याच्यामध्ये.
आणि 1/4 टीस्पून सुंठ पावडर आहे, 1/4 टीस्पून विलायची पावडर आहे. हे मिक्सरमधून साखर टाकून मी काढून घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर जी आपली चाळणी आहे पुरणाची त्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक माझ्याकडे पोटॅटो मॅशर आहे, त्या पोटॅटो मॅशरनी छान असं मॅश करून घ्यायचं. खूप छान होतं याने पुरण. जर तुमच्याकडे चाळणी नसेल तर असंच पॅनमध्ये पोटॅटो मॅशरनी मॅश करून घेऊ शकता किंवा मिक्सरमधूनही बारीक करून घेऊ शकता. तर आता आपलं पूर्ण झालेलं आहे मॅश करून, पाहू शकता. थोडंसं वरती राहतं, हे साईडला टाकून द्या किंवा आमटी जेव्हा आपण करतो कटाची त्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. तर हे आपण सर्व काढून घेऊ आणि एका प्लेटमध्ये सर्व पुरण काढून घेऊया. तर पाहू शकता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे पुरण. आता ही आपली जी कणिक आहे ही छान अशी भिजलेली आहे. तर मी हिला थोडासा तेलाचा हात लावून मळून घेतली आणि काय करायचं, छोटासा गोळा घ्यायचा आणि तो आपलं जे गव्हाचं सुक्कं पीठ आहे त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. आणि जेवढा आपण कणकेचा गोळा घेतला तेवढाच आपण पुरणाचाही गोळा घ्यायचा आणि कणकेच्या गोळ्याचं एक छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे हातावर, कटोरी एक वाटी टाईप अशी. तर तुम्ही जसं व्हिडिओत पाहताय तसेच करून बघा. जर नाही जमली तर सेकंड टेप तुम्हाला मी सांगते कसं करायचं ते. जास्त अशा कडावरती लक्ष द्यायचं, कडा छान अशा बारीक करायच्या हातानं आणि असं त्याच्यामध्ये हा जो गोळा आहे पुरणाचा तो ठेवून द्यायचा आणि थोडंसं वरतून पीठ टाकायचं, जेणेकरून आपली पोळी खूप छान अशी फुगल्या जाते. तर असं त्याचं पूर्ण असं तोंड आपल्याला मोदकसारखं बंद करून घ्यायचं आहे, जसं आपण मोदकला करतो तसंच करून घ्यायचं. आणि जे एक्स्ट्राचं वरती पीठ येतं ते काढून घ्यायचं आहे. जर नाही आलं तर तसंच दाबून द्या तिथेच तोंड त्याचं उंड्याचं. मस्त उंडा रेडी झालेला आहे आपला. तर मी पोळपाटला असं एक सुती कपडा बांधून घेतला आहे. याने काय होतं की आपली पोळी बिलकुल फुटत नाही, म्हणून हा कपडा बांधून घ्या. एकदा सुक्या पिठामध्ये आपण डीप करून घेतला आहे आपला जो उंडा आहे तो. आता हातानं काय करायचं, थोडंसं असं प्रेस करून सर्व साईडला पुरण जाईल असं आपण दाबून घ्यायचं आहे. वरून दाबल्यावर काय होतं, सर्व साईडला पुरण जातं. आणि हलक्या हाताने छान अशी पोळी लाटून घ्यायची. पोळीला हात लावायची काहीच गरज नाही, आपण पोळपाट थोडा फिरवू शकतो हातानं.
छान अशी आपली पोळी रेडी झालेली आहे. कापड बांधल्यामुळे आपल्याला बिलकुल पोळीला हात लावायची गरज पडत नाही. आणि मी तव्यावरती थोडंसं तेल ऑलरेडी टाकलं होतं आणि त्याच्यावरती पोळी टाकून घेतलेली आहे आपण. तर थोडेसे बबल आले की मग आपण पोळीला पलटून घ्यायचं आहे. साईडनं तेल सोडत छान अशी आपल्याला पोळी आता भाजून घ्यायची आहे. पाहू शकता किती अशी टम्म फुगली आहे आपली पोळी आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी पोळी होते. सेम या प्रोसेसने जर तुम्ही केली तर खूप छान होईल तुमची puranpoli. Medium to हाय गॅसची फ्लेम असावी. छान भाजल्या जातात मग. तर आता आपली भाजलेली आहे पोळी, आपण काढून घेऊया. कलरही किती सुरेख आलेला आहे पाहू शकता, मस्त. तर मी तुम्हाला एक दुसऱ्या पद्धतीनं उंडा कसा बनवायचा ते दाखवते. एक अगोदर थोडीशी पारी लाटून घ्यायची आणि मग त्याच्यावरती पुरण ठेवायचं आणि थोडंसं पीठ टाकून मग असं आपण मोदकसारखं बंद करून घ्यायचं आहे त्याला वरून. जर तुम्हाला हातामध्ये अवघड लागत असेल, वाटत असेल तर मग असं आपण लाटूनही घेऊ शकतो. आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि असं पॅक पूर्ण तोंड बंद झालं पाहिजे, नाहीतर मग पोळी फुटल्या जाते आपली. सेम प्रोसेस असं छान असं दाबून घ्यायचं आणि हलक्या हातानं असं कडा लाटताना काय करायचं, पोळी कडेवर जास्त लक्ष द्यायचं, कडा छान अशा लाटल्या गेल्या पाहिजेत. सेकंडही आपली पोळी रेडी झालेली आहे. तर आता आपण हीही भाजून घेऊ. पाहू शकता किती छान अशी मऊ लुसलुशीत पोळी झालेली आहे आपली. आणि पोळी एकही फुटत नाही अशी कपड्यावरती कापड बांधून केल्यावर, जेव्हा आपण पोळपाटला कपडा बांधतो तेव्हा एकही पोळी फुटत नाही आपली. तर आपल्या अशा सर्व पोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी meenasrecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच अशा एका नवीन रेसिपीसोबत.